दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रमजान महिना सुरू असून मुस्लिम बांधवांमध्ये ईद निमित्त जोरदार तयारी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर Nashik च्या अंबड लिंक रोड येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना वाहतूक सेना उपाध्यक्ष आसिफ शेख यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. इफ्तार पार्टी म्हणजे सायंकाळचे जेवण आहे, जे रमजानमध्ये मगरिब प्रार्थनेच्या म्हणजेच अजानच्या वेळी मुस्लिमांचे उपवास सोडते. ईदच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना वाहतूक सेना उपाध्यक्ष आसिफ शेख यांच्या वतीने हे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी राजाभाऊ वाजे, सुधाकर भाऊ बडगुजर, विलासअण्णा शिंदे, दत्ताजी गायकवाड, doctor Amol Waje, doctor D L Karad, Sachin Bhor, Sultan group आणि मित्रपरिवाराचे आसिफभाई शेख, अलीभाई शेख, तोफिकभाई, राजूभाई, सुदाम शेख यांसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.